नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत, संत ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी.
हो, आणि त्यातही आपण लक्ष देणार आहोत ते पहिल्या अध्यायावर, अर्जुन विषाद योग.
बरोबर. आपल्याकडे काही निवडक ओव्या आहेत आणि त्यांचे भावार्थ आहेत. त्यातून आपल्याला ज्ञानेश्वरांनी गीतेच्या या सुरुवातीच्या भागावर कसं भाष्य केलंय हे समजून घ्यायचंय.
अगदी. आपला उद्देश हाच आहे की ज्ञानेश्वरांची स्वतंत्र प्रतिभा कशी दिसते ते पाहणं. म्हणजे बघा, मंगलाचरण, मग महाभारताचं गीतेचं महत्त्व.
आणि मग प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरची ती स्थिती, अर्जुनाची ती अवस्था.
हो, या सगळ्यावर ज्ञानेश्वरांचा दृष्टिकोन काय होता हे आपण आज उलगडून पाहूया.
सुरुवात तर खूपच विलक्षण आहे. ओंकार आणि गणेशाला केलेलं नमन, पण तेही अगदी वेगळ्या पद्धतीनं. चला, याचाच आधी उलगडा करूया.
नक्कीच.
ज्ञानेश्वर महाराज गणेशाला आद्या म्हणतात, म्हणजे सगळ्यांचं मूळ. वेद प्रतिपाद्या म्हणजे वेदांचा मुख्य विषय तोच.
हम्म. स्वसंवेद्या म्हणजे स्वतः स्वतःला जाणणारा आणि आत्मरूपा म्हणजे आत्म्याचाच रूप.
आणि मग म्हणतात, देवातूंची गणेशू सकलार्थमती प्रकाशू, म्हणजे सगळ्यांच्या बुद्धीला अर्थाचा प्रकाश देणारा तूच आहेस.
हे तर झालं, पण पुढे जे रूपक वापरलंय ते खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात की संपूर्ण वेद हेच त्या गणेशाचं शरीर आहे, सुवेश असं म्हटलंय.
हो, म्हणजे वेद हेच शरीर, हा विचारच किती वेगळा आहे.
आणि हेच रूपक पुढे अजून विस्तारतं. स्मृतिग्रंथ म्हणजे मनुस्मृती वगैरे, ते जणू या वेदशरीराचे अवयव आहेत.
अच्छा.
आणि त्यातील अर्थसौंदर्य.
तेच त्याचं लावण्य. अठरा पुराणे जी आहेत ती जणू या मूर्तीवरचे रत्नजडित अलंकार. त्यातली तत्व म्हणजे रत्न आणि शब्द म्हणजे कोंदण.
अरे वाह, म्हणजे शब्दांना किती महत्व आहे. आणि पुढे पुढे म्हणतात की उत्तम नेटकी शब्दरचना म्हणजे पदबंध नागर हे त्याचं वस्त्र आहे. आणि काव्यनाटकं.
हो, काव्यनाटकं.
त्या पायातल्या लहान लहान घंटा आहेत ना, रुंझुणणाऱ्या, ज्या अर्थाच्या ध्वनीने सतत वाजत असतात.
तशा आहेत. आणि सहा शास्त्र, त्यांचं काय?
षडदर्शन.
ते गणेशाचे सहा हात मानले आहेत.
हा.
आणि त्या दर्शनांमधले मतभेद, तीच त्या हातातली शस्त्र आहेत.
ते काय आहेत?
उदाहरणार्थ तर्कशास्त्र म्हणजे परशु, न्यायशास्त्र म्हणजे अंकुश.
आणि वेदांत?
वेदांत म्हणजे तो हातातला ब्रह्मरसाने भरलेला गोड मोदक.
आणि तो मोडका दात, त्याबद्दल काय म्हटलंय?
हो, तो मोडका दात म्हणजे बौद्ध मताचं खंडन. सांख्य मत म्हणजे वर देणारा हात. आणि विवेक?
विवेक.
विवेक म्हणजे गणेशाची सरळ सोंड, ज्यात परमानंद आहे.
खूपच सुंदर.
आणि पूर्व उत्तर मीमांसा.
ते जणू कान.